कोल्हापुरी मिसळला अवघ्या महाराष्ट्रातच नाही तर देशभरातील खवय्यांकडून नेहमीच पसंती मिळत राहिली आहे आणि त्यामुळेच लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचे औचित्य साधून कोल्हापुरात एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. तब्बल 5555 मिसळ कोल्हापुरात मोफत वाटण्यात आल्या आहेत. हॉटेल कामगार वेलफेअर असोसिएशनच्या मार्फत या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि विशेष म्हणजे एवढ्या 5500 मिसळचं वाटप करून कोल्हापुरात खाद्यसंस्कृती रुजवलेल्या राजर्षी शाहू महाराजांना मानवंदना देण्यात आली. राज्यातील नामवंत हॉटेलमध्ये सेवा बजावणाऱ्या 10 कोल्हापुरी शेफकडून ही मिसळ बनवण्यात आली आहे. लोकसहभागामधून गोळा केलेल्या निधीतून या उपक्रमासाठी आलेला 12 लाखांचा खर्च भागवण्यात आलेला आहे. तर उपक्रमाची नोंद ग्लोबल जिनियस वर्ल्ड रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे.
नमस्कार, मी जयवंत भट, एकता हॉटेल कामगार असोसिएशन वेलफेअर संस्थापक अध्यक्ष. राजर्षी छत्री महाराज यांना एक मानवंदना देण्याकरता आम्ही सर्व माझे कर्मचारी सर्व मिळून आपण एक 5555 मिसळचं रेकॉर्ड करण्यासाठी उपस्थित आणि ते जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. यासाठी आम्हाला माझी टीम व कोल्हापूर जनतेने खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तसेच या कार्यक्रमासाठी 200 किलो चिवडा, 750 ब्रेड नग, 150 किलो कांदा, 70 किलो बटाटा, 30 किलो मिरची पावडर, 1000 लिटर पाणी वगैरे मसाले वापरून हा आपण तयार केलेला आहे. यासाठी 7-9 शेफ मिळून मेहनत घेतलेली आहे आणि मुळात आम्ही रात्रभर जागून हा कार्यक्रम राबवतो.
साधारण किती मिसळचं वाटप आहे आणि नागरिकांचा काय नेमकी भावना?
आतापर्यंत मला वाटतं 3500 मिसळ, 5000 मिसळ होऊन गेलेले आहेत आणि नागरिकांचा आपला खूप प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल नागरिकांचे देखील आभार आणि संयोजकाचे देखील आभार.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.